खून प्रकरणातील फरार आरोपीला कलम 324मध्ये पोलीस ठाण्यातच दिला जामीन, ॲडव्होकेट अनिरुध्द घुले यांचा गंभीर आरोप. jalna शहरातील अक्षय पाटोळे यांच्या खून प्रकरणात फरार असलेल्या आरोपीला पोलीस ठाण्यात आल्यानंतर अटक न करता त्याला कलम 324च्या दुसऱ्या घटनेत पोलीस ठाण्यातच उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन सांगळे यांनी जामीन दिल्याचा गंभीर आरोप ॲडव्होकेट अनिरुध्द घुले यांनी आज गुरुवार दिनांक 18 जानेवारी 2024 रोजी दुपारी 2 वाजता पत्रकार परिषदेत केला आहे. यावेळी पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट सलमान खान, ॲडव्होकेट रमेश गाडे, शेख मुजीब, शेख कादर यांची उपस्थिती होती. यावेळी ॲडव्होकेट अनिरुध्द घुले यांनी बोलताना सांगितलं की उपविभागीय पोलीस अधिकारी हे पदाचा दुरुपयोग करीत असून त्यांनी शहरात हुकुमशाही सुरू केली आहे. त्यांना वाटेल त्याला शिक्षा करायची आणि वाटेल त्यांना सोडून द्यायचं असा प्रताप सांगळे यांनी सुरू केला आहे, असाही आरोप घुले यांनी केला आहे. मराठा आंदोलनात देखील सचिन सांगळे यांनी नियमबाह्य शरीराच्या वरच्या भागात निशाणा साधून फायरिंग केली, त्याबाबतचे फोटोही ॲडव्होकेट घुले यांनी पत्रकार परिषदेत दाखविले. Gajanan taur यांच्या खुनाच्या आधी 3 नोव्हेंबर 2023 रोजी आरोपी लक्ष्मण गोरे आणि भागवत डोंगरे यांनी पोलीस प्रशासनाला पत्र देऊन Gajanan taur आणि त्याचे साथीदार हे गावठी पिस्टल घेऊन गोकुळवाडी परिसरात फिरत असल्याची तक्रार दिली होती. याची पूर्ण माहिती पोलिसांना असूनही त्यांनी साधी नोटीस देखील काढली नाही आणि हत्या झाल्यानंतर अनेक पिस्टल आणि तलवारी पोलिसांनी जप्त केल्या. या तलवारी आणि पिस्टल जप्त करण्यापूर्वी पोलिसांना पुरेपूर माहिती असून देखील कोणतीही तसदी पोलिसांनी घेतली नाही आणि आता ते दिखावा करीत आहेत. 2 तलवारी पकडायच्या आणि 20 जणांचे नावं टाकून प्रेसनोट काढायची ही चमकोगिरी कशासाठी, असा सवाल देखील ॲडव्होकेट अनिरुध्द घुले यांनी विचारलाय. जून महिन्यात अक्षय पाटोळे या तरुणाचा फुलबाजार परिसरात खून झाला होता. त्याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन सांगळे यांच्याकडे आहे. त्या प्रकरणात एक आरोपी अजूनही फरार आहे, परंतु तोच आरोपी 22 सप्टेंबरला 324च्या प्रकरणात त्याच पोलीस स्टेशनमध्ये येऊन जामीन घेऊन गेला. तरी देखील उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी त्याला 302च्या प्रकरणात अटक केली नाही. यावरून ते आरोपीसोबत हितसंबंध जोपासत आहेत हेच दिसून येत असल्याचा आरोप देखील ॲडव्होकेट अनिरुध्द घुले यांनी केलाय.
Gajanan taur प्रकरणात आरोपी आहेत. त्यांनी Gajanan taur आणि त्याच्या साथीदारांविरोधात तक्रार दिलेली होती 3 नोव्हेंबर रोजी की यांच्यापासून पोलिसांनी आम्हाला संरक्षण द्यावं. हत्या जी आहे ती 11 डिसेंबरला झालेली. एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी लोटल्यानंतर ते हत्या झालेली होती आणि ती हत्या झाल्यानंतर पोलिसांनी मग अचानकपणे इथे बरेचसे 50 एक पिस्टल सापडले, 100 एक तलवारी सापडल्या आहेत. त्या सापडेपर्यंत पोलिसांना पुरेपूर जाणीव असून सुद्धा पोलिसांनी कुठली तस्ती पूर्वी घेतलेली नव्हती, जी नंतर आता जे दिखावा सुरू आहे. 2 तलवारी पकडायच्या, तुमच्या सगळ्यांकडे प्रेस नोट येत असतील, 2 तलवारी पकडायच्या, खाली 20 जणांचे नावं असतात की 2 तलवारी पकडल्या यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या हे अमके ढमके, ही जी चमकोगिरीची पद्धत ही पोलिसांनी का करावी अशा पद्धतीची. जून महिन्यात अक्षय पाटोळे नावाच्या एका तरुणाची फुलबाजार परिसरात हत्या झाली होती.
ॲट्रॉसिटी अंतर्गत त्यातील कलम असल्यामुळे त्यांचा तपास DYSP साहेबांकडे अजूनही आहे. चार्जशीट दाखल झाली आहे. त्याच्यामधील एक आरोपी हा फरार आहे अजूनपर्यंत आणि तो आरोपी जूनपासून फरार असताना त्यांनी त्याची देखील सॉफ्ट कॉपी मी तुम्हाला पाठवेल. ते लेटर जे आहे त्यांच्याच स्वतःच्या SDPO ऑफिसचं लेटर आहे, आउटवर्ड नंबर सकट. या साहेबांनी 22 सप्टेंबरला त्या आरोपीला दुसऱ्या एका प्रकरणात 324च्या ठाणा जामीन दिलेला या साहेबांनी आणि तो आरोपी 302च्या प्रकरणात फरार आहे अजूनपर्यंत.
आरोपीचं नाव?
आरोपीचं नाव असलम कुरेशी आहे.
असलम कुरेशी.
म्हणजे जो 302 मध्ये आरोप.
302 मध्ये जो आरोपी आहे, FIR क्रमांक 544 सदर बाजार, तपास DYSP jalna यांच्याकडे आहे. तो ॲट्रॉसिटी कलमांतर्गत ते प्रकरण असल्यामुळे त्या प्रकरणातला FIR मध्ये नाव नमूद असलेलं, असं पण नाही की FIR मध्ये बऱ्याच वेळेस काय असतं की इतर अनोळखी 4-5 जण, तसं त्याचं नाव नाही. असलम कुरेशी याचं नाव चौथ्या क्रमांकाचा आरोपी म्हणून प्रत्यक्षदर्शी जखमी साक्षीदार जो आहे जय भांडारकर, त्याने देखील त्याच्या स्टेटमेंटमध्ये त्याचं नाव घेतलेलं आहे, त्याचं चार्जशीटमध्ये देखील त्याचं नाव आलेलं आहे, परंतु अजूनपर्यंत हा व्यक्ती अटक झालेला नाहीये.
म्हणजे 22 सप्टेंबरच्या पहिले घटना घडली.
सर, ही घटना जूनची आहे.
मर्डर.
जून मध्ये मर्डर झालाय आणि 22 सप्टेंबरला हा आरोपी 324 मध्ये पोलीस स्टेशनला येऊन जामीन घेऊन जातो दुसऱ्या प्रकरणात, परंतु या प्रकरणात त्याला अटक होत नाही. यालाच मी जे म्हटलं सिलेक्टिव्ह पर्सिक्युशन हा जो प्रकार आहे साहेबांनी चालवलेला, की त्यांना ज्याला वाटतंय त्याला ते शिक्षा करणार.